मुशीचं कालवण तर हाच योग मासा आहे बघा, ज्यात तुम्हाला अजिबात काटा मिळणार नाही आणि डोळं झाकून तुम्ही हा मासा खाऊ शकता. मग या की खायला आणि कसं बनवायचं चला की बघूया. पण सगळ्यात आधी लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून असं वाटण तयार करून घ्या. स्वच्छ धुतलेल्या मुशीमध्ये मीठ, हळद, लिंबू पिळायचा आणि मगाशी जे आपण हिरवं वाटण तयार केलं होतं की नाही ते घालायचं आणि असं बघा चांगलं मिक्स मिक्स करायचं. फोडणीसाठी तेलात टप्प्याटप्प्यानं आधी कढीपत्ता घाला, नंतर कांदा, टोमॅटो घालून असं परतून घ्या. आज की नाही मी माऊलीचा काळा मसाला आणि माऊलीचाच गरम मसाला वापरलाय. आता ह्याच्यातच चटणी म्हणजे आपला घाटी मसाला आणि थोडंसं मीठ घाला, कारण मगाशी आपण मुशीमध्ये मीठ घातलं होतं. आता ह्याला पण की नाही चांगलं असं बघा तेल सुटेपर्यंत परतून घ्या. जर तुम्हाला सुद्धा माऊलीचे मसाले ऑर्डर करायचे असतील तर बायोमध्ये की नाही मी लिंक दिली आहे आणि स्क्रीनवरती पण त्यांचा नंबर आहे. तर आता ह्याच्यात की नाही बादलीवर पाणी घाला आणि स्लो फ्लेमवरती कालवण चांगलं शिजू द्या. शेवटी की नाही असं कोथिंबीरीचा दणका द्यायचा आणि लावायची हजेरी. Like, share, subscribe.